अहो, ती शेजारी तुमच्या फोनवर का फोन करते हो सारखा? उचला, काय म्हणते ती पटकन बघा.
थांब की जरा, जरा थांब जरा आता.
थमकी काय थमकी, सारखं बघत जावा फोन चालूच असतो या.
अगं नाही, जरा थांब की, जरा थांब की, जरा दोन मिनिटं थांब, माझं एवढं सोपं, थांब की, थांब म्हटलं.
काय म्हणते ती बघा, चढ दिशी बघ काय म्हणते.
उचलतो उचलतो उचलतो.
हॅलो, वडापावच्या भाजीची रेसिपी सांगता का?
हा बोला की. <laughs> अगं ते वडापावची भाजी कशी करायची ती विचारते, सांग सांग तेवढी ते मला सांग की तेवढी.
हा हा असं होय. काय नाही, बटाटे घ्यायचे, बटाटे शिजत घालायचे, त्याच्यानंतर त्याची साल काढायची, मिरची आलं लसूण पेस्ट घ्यायची, बारीक करायची, ती फोडणीला मारायची, झाली बटाट्याची भाजी तयार. अहो, ती शेजारी सारखी सारखी तुमच्या फोनवर का फोन करते हो?
हम्म.
काय काय मस्त सारखं सारखं फोन करायचं तिचं. त्या दिवशी उचला, काय म्हणते बघू मला पण.
थांब, उचलतो उचलतो.
पटकन उचला पटकन, सारखं बघा जावा फोना फोन चालू असतो.
अगं उचलतो की उचलतो, जरा थांब.
पाच पाच मिनिटाला काय फोन करत असतो, पटकन उचला.
उचलतो उचलतो हा, उचलतो <laughs> उचलतो उचलतो की. हॅलो, का हो?
हॅलो, त्या कपड्याच्या दुकानाचा पत्ता सांगता का?
<laughs> अगं ते ड्रेसच्या साडीचं दुकान आहे ना, ते विचारते जरा ॲड्रेस सांगते तिला. सांगते सांगते आमची मालकीण सांगते बघा, सांगते.
हॅलो, हा ड्रेस घ्यायचा आहे होय? काय नाही, आपण ते दरवेळी भाजी मंडईत जातो की नाही, तिथं ते शेजारी शॉप नाही का, तिथे छान मिळतात ड्रेस. जन्म जन्म के.
हॅलो, हां. अहो कशाला सारखं सारखं फोन करताय, बायको असते शेजारी माझ्या. पण एक समजून जायचं, मी दोन मिनटं फोन नाही उचलला की बायको शेजारी असं समजायचं, ठीक आहे, कळलं का? आणि आता सारखं सारखं फोन करू नका, असा बायकोला माझ्या डाऊट यायला लागलाय. हां बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चला भेटू पुन्हा. हां ठेवू का?